श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 7 आणि भाग 8. भाग 7. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपणास <clears throat> काहीच ठाऊक नाही ही मिजास असावी. याचाच अर्थ आता ऐकलेले वाचलेले सर्व स्वाहा करा किंवा गंगार्पण करा. वयाच्या 40 वर्षापर्यंत आपण काही बाई शिकलो, काही बाई ऐकले, पण आता ते सर्वच्या सर्व विसरा आणि खरोखरच मला काहीही माहीत नाही, मला काहीही ठाऊक नाही आणि काही ठाऊक करण्याचे किंवा माहिती मिळवण्याची कुठलीही इच्छा आता मला नाही असे मनापासून म्हणा. उलट आपणास काहीच ठाऊक नाही याचेच भूषण माना. तात्पर्य फक्त कायेतील आत्मस्वरूपाचे भान पकडून राहा, देहबुद्धीला पकडून राहू नका. आपल्याला हे सर्व कळल्यासारखे वाटते तरी पण आपण देहाच्या ओळखीची सवय मात्र सोडत नाही. देहाच्या ओळखीची सवय म्हणजे मी स्थूल शरीर, मी सूक्ष्म शरीर, मी कारण शरीर, मी महाकारण शरीर, मी अन्नमय कोश, मी प्राणमय कोश, मी मनोमय कोश, मी विज्ञानमय कोश, मी आनंदमय कोश इत्यादी इत्यादी असा मी नाही, ही माझी खरी ओळख नाही. सारांश, देहाच्या ओळखीची सवय सोडणे म्हणजे देहरूप माझे रूप नाही ही आपली समज आपण आपली आतल्या आतच झाकून ठेवा, वाटलं तर म्हणा राखून ठेवा. ही दुसऱ्याजवळ व्यक्त करण्याची गोष्ट नाही असे श्री निसर्गदत्त महाराज बजावून सांगतात. गुरुवचनाच्या पालनाने ही सवय आपली निश्चित मोडेल, पण तुमचा देह मोडणार नाही हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा, असेही ते आश्वासन देतात. श्री महाराज म्हणतात, आम्ही तुम्हाला नवीन काही शिकवत नाही, पण इथे ऐकलेले, इथे सांगितल्या गेलेले फक्त आणि फक्त जीवे भावे ऐका आणि ते तसेच ध्यानात ठेवा. ते तुम्हाला समजो किंवा न समजो, फक्त ध्यानात ठेवा हेच तुमचे काम. आठवत रहा हेच तुमचे काम. स्मरणात ठेवा. आज नाही पण एक दिवस हे सर्व नक्कीच्या <clears throat> नक्कीच तुम्हाला कामात पडेल. सगळे काही आत्ताच समजले पाहिजे अशी दुर्बुद्धी ठेवू नका. केवळ ऐकणे हेच तुमच्या हाती आहे. आता हे ऐकणे किंवा ऐकलेलेच पुढची सर्व जबाबदारी पार पाडेल. तुम्ही मात्र गप्प बसा. ऐकलेलेच ठरवेल की तुम्ही कसे असाल. ऐकलेलेच ठरवेल की तुम्ही कसे वागाल. गुरुवचन हेच आपले रूप हे एकदा ठरवले की आपल्या प्रत्येक श्वासाबरोबर ते वाहत राहील, आत बाहेर करत राहील. म्हणजे प्रत्येक श्वासाबरोबर सोहमचा जप आपोआपच अनायासे चालू असेल. एखाद्या बीजात केवढा मोठा चमत्कार भरलेला असतो. ते बीज अंकुरते आणि पाहता पाहता भरकन विशाल अशा वटवृक्षात रूपांतरित होते. तसेच एवढे मोठे जग आपल्या जाणीव देणाऱ्या अणुवत जाणीवेत आहे याची खात्री गुरुवचन पाळल्याशिवाय तुम्हाला होणार नाही. खंडोगणती ग्रंथ पाठ करून, काही बाही लिहून, काही बाही ऐकून काहीही होणार नाही. उलट असे केल्यास अपायच होईल. म्हणून उगाच ज्ञानाभिमान होईल, दुसऱ्याला हीन किंवा कमी लेखण्याची प्रवृत्ती वाढेल. तुमच्या नकळत तुमच्यात मला कळते, यांना कशाचे कळते असा अहंभाव बळावेल व तुम्ही गुरुभूमिकेत वावरायला लागाल. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, कुणाला काही स्वतःहून सांगू नका, त्यामुळे बुवाबाजी वाढेल. मी देहातीत आहे हे विना शब्द प्रगट व्हायला हवे. त्याचे जतन करायचे काम पडायला नको. सर्व सुलभ, सोपे आणि आयते आहे, पण देहच मी ही एकच घाणेरडी सवय अडंगा आणि अडथळा म्हणून मध्ये रस्ता रोखून उभी आहे. भाग 8. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, इथेच याच क्षणी जर तुम्ही पूर्ण काम झालात तर वैकुंठात जाऊन काय करणार? गुरुवचनात जसे सांगितले तसेच आपण, बाकी आपल्याला काहीही माहीत नाही.
आपल्याला काय येते काय येत नाही याची दुसऱ्याशी तुलना करून उगीच खंत बाळगू नका किंवा अहंकारी पण होऊ नका. गुरु आठवले की त्यांचे ज्ञानही त्याच वेळी आठवले पाहिजे. नुसते गुरुस्मरण, नुसते गुरुपाद्यपूजन इत्यादी काय कामाचे. श्री निसर्गदत्त महाराज एके ठिकाणी म्हणतात की मरण हा फक्त धाक आहे, ही फक्त भीती आहे, ही कोणाच्याच अनुभवाची गोष्ट नाही. तुम्ही नसणार म्हणजे तुम्ही मरणार असे नाही. तुम्ही असल्याची जाणीव ही तुम्ही केलेली कल्पना नाही. तुम्ही जरी नसले तरी तुम्ही मरणार नाही. तुम्ही इतर प्राणी मात्र्यात त्यांची असल्याची जाणीव म्हणून जसेच्या तसेच राहाल. फक्त तुम्ही देहातीत आहात हे मात्र लक्षात ठेवा व असल्याची जाणीव सर्व ठिकाणी, सर्व काळी, सर्व प्राणी मात्रात एकच एक आहे, यालाच चिटकून राहा. जी माझ्यात जशी आहे तशीच ती इतरातही, हा बोध प्रगाढ ठेवा. म्हणजे तुम्ही नसणार म्हणजे तुम्ही मरणार असे नाही, यातील गूढ अर्थ तुम्हाला कळेल. श्री निसर्गदत्त महाराज गमतीने म्हणत, हरिकथा ऐकणे म्हणजे प्रत्यक्ष आपलीच माहिती ऐकणे होय. ब्रह्मज्ञान म्हणजे काय याचे उत्तर कुठलाही शब्द, कुठलाही ग्रंथ अजिबात देऊ शकत नाही. हे ज्ञान जपातपाने होणारे नाही. तुम्ही इथे येऊन जे ऐकता ते कोणाच्या आज्ञेने, कुणी सांगितले तुम्हाला इथे इथे जा म्हणून? तुम्हीच तुम्हाला सांगितले ना. का? कारण तुम्हाला आता ते आवडू लागले आहे. तुम्ही जेथे नाही तेथे देव नाही, तुम्ही जेथे नाही तेथे धर्म नाही, तुम्ही जेथे नाही तेथे जगही नाही, पण तुम्ही जेथे असाल तेथे मात्र सर्व काही आहे. हे सर्व तुम्हाला आवडले आणि हे सर्व तुम्हाला आठवणे म्हणजेच तुम्ही त्याला नामस्मरण समजा आणि असे हे अद्भुत <clears throat> नामस्मरण सतत चालू ठेवा. ईश्वर वगैरे गुणकारी आहे की नाही माहीत नाही, ते काहीही असो, पण तुम्ही ज्याच्यात सर्व गुण मावळतात असे आहात हे मात्र पक्के लक्षात ठेवा. मागे होते तेच पुन्हा उद्भवणे ज्यामुळे शक्य होते त्यालाच बीज म्हणतात. तुमच्यातही बीज आता ब्रह्मबीज शब्दरूपांनी पेरल्या गेले आहे. ते जसे जसे रुजत जाईल तसे तसे तुमचे माणूस बुद्धीचे जेवढे भावार्थ आहेत ते लुप्त होतील. म्हणून जे जे ऐकले त्याचेच ध्यान करा, हेच नामस्मरण. नामस्मरण म्हणजेच निजरूपाचे स्मरण. याला अन्य पुराव्याची काही गरज नाही. तुम्ही असल्याची जाणीव आपोआप आहे, अवांछित आहे, मानवनिर्मित नाही, कुणा ग्रंथात सांगितली म्हणूनही नाही, ती तुम्ही कल्पना केली म्हणून ती आहे असेही म्हणता येत नाही. इतकेच काय, मी आहे किंवा मी असावे अशी म्हणण्याची पण आता गरज उरली नाही. अशी जेव्हा गरज उरणार नाही तोच मोक्ष, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. तुमचा देहात्मभाव, तुम्हाला दिसणारा पसारा म्हणजेच तुमचे जग होय.